GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भारतीय जनता पक्षानं कर्मचाऱ्यांच्या मागणीवर लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलेलं आहे. भारतीय जनता पक्षानं कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन मागणीवर सकारात्मक निर्णय न घेतल्यानं लोकसभा निवडणुकीमध्ये विपरीत परिणामाचा सामना करावा लागला आणि या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. काय आहे तो निर्णय आणि या निर्णयाचा फायदा देशातील कोणत्या राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना याचा लाभ होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, भारतीय जनता पक्षानं कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन मागणीवर सकारात्मक निर्णय न घेतल्यानं लोकसभा निवडणुकीमध्ये विपरीत परिणामाचा सामना करावा लागला. उत्तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये भाजपाला लोकसभेत निवडणुका 2024मध्ये अपेक्षित जागा मिळू शकल्या नाहीत. याचं कारण कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शनच्या मागणीवर तोडगा न काढणं हा देखील होता. यामुळे उत्तर प्रदेश राज्यामध्ये विद्यमान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशातील तब्बल 60,000 शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या 10 जागेवरील फेर निवडणुकामध्ये याचा फायदा होणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशातील विधानसभेच्या सदस्याने विजय मिळवून लोकसभेचा सदस्य स्वीकारलेल्या 10 विधानसभा जागेवर निवडणुका होणार आहेत. त्या अनुषंगानं उत्तर प्रदेश राज्य सरकारनं सदरचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. उत्तर प्रदेश राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून जुनी पेन्शनची मागणी होती, ती आता पूर्ण झालेली आहे. उत्तर प्रदेश राज्यानं दिनांक 28 मार्च 2005 रोजी अधिसूचना काढून दिनांक 1 एप्रिल 2005 व त्यानंतर रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना, राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली. यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती भरतीची जाहिरात अधिसूचना सदर NPS योजना लागू होण्याच्या अगोदर दिनांकापूर्वीच्या आधी अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. याकरता उत्तर प्रदेशातील कर्मचाऱ्यांना अनेक आंदोलनं तसेच कोर्टामध्ये लढाई लढावी लागली. शिवाय विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सदरचा मुद्दा अधिक जोर लावून धरलेला होता. यामुळेच याबाबत उत्तर प्रदेश राज्य सरकारनं याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य सरकारसुद्धा काय निर्णय घेते याच्याकडे राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे निश्चितच याचा फायदा देखील महाराष्ट्र राज्य सरकारमधील राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.